खांडबारा विसरवाडी रस्त्यावर श्रावणी ते ढोंगसागाळी फाट्यादरम्यान डंपर वाहन व मोटरसायकलचा भीषण अपघात झालाय. या अपघातात मोटरसायकलस्वार दोन जण जखमी झाले असून खांडबारा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. दिनांक 31 जानेवारी बुधवार रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास नंदुरबारहून विसरवाडीच्या दिशेने जाणारे डंपर वाहन क्रमांक MH 15 JC 6676 जाताना समोरून विसरवाडीहून श्रावणीच्या दिशेने येणारी मोटरसायकल क्रमांक MH 39 D 2213 अतिवेगात येत असताना डंपर चालकाने मोटरसायकलला वाचविण्याच्या प्रयत्नात डंपर वाहन रस्त्याच्या बाजूला नेल्याने डंपर वाहन हे रस्त्याच्या खाली उतरून झाडाला आदळले. त्या डंपर वाहनासह मोटरसायकलचे नुकसान झाले असून डंपर वाहन चालक किरकोळ जखमी, तर मोटरसायकलवरील नचिकेत संजय कोकणी वय 17 राहणार निंबोणी व सुजित विनोद कोकणी वय 25 राहणार निंबोणी तालुका नवापूर यांना हातापायाला दुखापती झाल्याने गंभीर जखमी अवस्थेत होते. अपघाताची माहिती मिळताच विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश झोडगे व पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील यांच्यासह पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. लागलीच त्यांनी अपघातात दुखापती झालेले मोटरसायकलस्वार दोन्ही जखमींना खांडबारा ग्रामीण रुग्णालयात पुढील उपचारासाठी पाठविले. नंदुरबार, खांडबारा व विसरवाडी या मार्गावर अपघातांचे प्रमाण वाढले असून याच मार्गाने सध्या वाळू वाहतूक करणारे अवजड वाहने यांची देखील वर्दळ वाढल्यामुळे दुचाकी व चारचाकी वाहन चालविणे जिकरीचे झाले आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.